मिऱ्या हे पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. तर पर्यटनावर आधारित एखादा उद्योग किंवा फूड प्रोसेसिंगवर आधारित एखादा उद्योग जर त्या ठिकाणी आला तर आपल्या परिसरातल्या अनेक लोकांना तिथं रोजगार मिळू शकतो. आज मी वर्तमानपत्रातनं वाचलं की काही गैरसमज आहेत, पण हे गैरसमज तातडीनं दूर केले जातील. पहिली गोष्ट, कुठचाही प्रदूषणकारी कारखाना तिथं आणला जाणार नाही, तिथं अन्य काही गोष्टी केल्या जाणार नाहीत, कोणाच्याही बिल्डरच्या घशामध्ये ती जमीन दिली जाणार नाही. पर्यटनावर आधारित प्रकल्प किंवा आपल्या आंबा, काजू जे फळं आहेत त्याच्यावर आधारित प्रकल्प तिथं आणण्याचा आमचा विचार आहे.
या संदर्भात गावामध्ये काही बैठक किंवा असं काही होणार आहे का? सडा मिऱ्या आणि जात
मी अनेक प्रमुख लोकांशी चर्चा केलेली आहे, तिथं जर काही गैरसमज असतील तर दूर केले जातील. तसंच काळबादेवीमध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये जे काही काही लोकांनी जाऊन मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला होता त्याला मी स्थगिती दिलेली आहे. तिथल्या लोकांशी चर्चा केल्यानंतरच सर्वे होईल अशा मी सूचना केलेल्या आहेत.
सर, मिऱ्याचा डोंगर हा अतिशय दुर्मिळ वनौषधीचा डोंगर आहे. तो जतन करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार का? कारण त्या डोंगरावर महत्त्वाची औषधं आहेत.
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी थोडी मानसिकता बदलली पाहिजे. आपल्यावर जो आंतरराष्ट्रीय दर्जावर एक ठपका आहे की आपण प्रत्येक गोष्टीला विरोध करतो, तो कुठेतरी आपण दूर केला पाहिजे. आता मिऱ्यावरचेच अनेक लोक दिनेश शेठ सकट माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे त्या तिथल्या लोकांना जर काही अडचण नसेल, त्यांची जर तिथं मागणी असेल तर आपण त्याच्यात आगीत तेल ओतण्याचं काही कारण नाही.
पण.
विषय आहे ते काय अमेरिकेच्या बेटावर नाही आहे, मिऱ्यावरच आहे. त्याच्यामुळे मी स्वतः जाऊन तिथे बैठक घेईन, ज्या शंका असेल त्या दूर करेन. आणि जर लोकांना आवश्यक असेल, रोजगार पाहिजे असेल किंवा रोजगार निर्मिती पाहिजे असेल तर प्रकल्प करू, लोकांना जर नको असेल तर सोडून देऊ.